राणी पद्मिनीच्या कथेला खरी सुरुवात झाली ती बाराव्या शतकाच्या उत्तरार्ध. गझनीचा महम्मद घोरी हा एक परकीय आक्रमक होता. बाराव्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत याने सात वेळा दिल्लीवर आक्रमण केलं आणि सातही वेळा पृथ्वीराजने याचा पराभव करून याला कैदेत टाकलं होतं. परंतु प्रत्येक वेळी याची दया येऊन पृथ्वीराज याला मुक्त करत असे. अकराशे ब्याण्णव साली यानं परत एकदा दिल्लीवर आक्रमण केलं. यावेळी मात्र पृथ्वीराजचा पराभव झाला आणि दिल्लीवर परकीय राजघराण्याची सत्ता प्रस्थापित झाली. जसं राजा महाराजांनी दिल्लीवर राज्य केलं तसं गुलाम घराण्यांनी सुद्धा दिल्लीवर राज्य केलं. पृथ्वीराजच्या पराभवानंतर दिल्लीच्या इतिहासाला उतरती कळा लागली. दिल्लीवर गुलाम घराण्याचा अंमल सुरू झाला. बाराशे नव्वद साली गुलाम घराण्याची सत्ता संपली आणि खिलजी घराण्याच्या सत्तेला प्रारंभ झाला. याच खिलजी घराण्याच्या कारकिर्दीत घडलेली मनाला चटका लावून जाणारी कथा म्हणजे राणी पद्मिनीचा इतिहास. हा इतिहास आहे पद्मावतीच्या आत्मसमर्पण आणि आत्मसन्मानाचा, अल्लाउद्दीन खिलजीच्या नीच आणि वासनाधुंद मनाचा, रजपूत राजा रतनसिंग आणि त्याच्या सैनिकांच्या शौर्याचा. राणी पद्मिनीच्या सौंदर्याची चर्चा त्या काळी पूर्ण भारतभर पसरली होती. rani padmini विवाहयोग्य झाल्यावर तिच्या वडिलांनी एक स्वयंवर आयोजित केलं. राणी पद्मिनीच्या सौंदर्याची ख्याती ऐकून अनेक दूरदूरच्या राजांनी त्या स्वयंवराला आपली उपस्थिती लावली होती. स्वयंवराच्या पणात चितोडचा राजा रतनसिंग याने बाकीच्या राजांचा पराभव करून तो पण जिंकला आणि राणी पद्मिनीसोबत त्याचा विवाह संपन्न झाला. राणी पद्मिनीला घेऊन तो चितोडमध्ये परतला. काही दिवस असेच गेले. एक दिवस दरबार भरलेला असताना राजा रतनसिंगने काही कारणांवरून दरबारातील कवी राघवचा अपमान केला. राघव तो राग मनात घेऊन दिल्लीला गेला. त्यावेळी दिल्लीची सत्ता अल्लाउद्दीन खिलजीकडे होती. अल्लाउद्दीन खिलजी एक निर्दयी आणि क्रूर स्वभावाचा व्यक्ती होता. काही वर्षांपूर्वी याने दक्षिणेतून लुटून आणलेली दौलत आपल्या काकाला दाखवण्यासाठी एका महालात बोलवलं होतं. काका दौलत बघण्यात मग्न असताना त्याच्या पाठीत खंजीर खुपसून याने आपल्या काकाची हत्या केली होती. अशा या निर्दयी आणि रक्तपिपासू माणसाच्या कानावर कवी राघवने राणी पद्मिनीच्या सौंदर्याची प्रशंसा केली. ती प्रशंसा ऐकून अल्लाउद्दीन खिलजीच्या मनात राणी पद्मिनीला मिळवण्यासाठी लालसा निर्माण झाली आणि त्या लालसेमुळे त्याने चित्तोडवर आक्रमण केलं. चित्तोडच्या किल्ल्याला त्याने अनेक महिने वेढा दिला. अल्लाउद्दीन खिलजीचं पारडं हे सैन्य, शस्त्र, युद्धकौशल्य या सगळ्याच बाबतीत रतनसिंगाच्या तुलनेत जास्त होतं. पण चित्तोडचा किल्ला हा एक अभेद्य किल्ला होता. चित्तोडच्या किल्ल्याला सात अभेद्य दरवाजे होते. अनेक महिने ते सात दरवाजे अभेद्य राहिले होते.
अल्लाउद्दीन खिलजीला आतापर्यंत समजून चुकलं होतं की किल्ला सरळ धोपट मार्गाने जिंकता येणार नाही. आता त्याच्या कपटी मनाने उचल खाल्ली. त्याने राजा रतनसिंगाला एक तहाचा खलिता पाठवला. त्यात लिहिलं होतं की मला फक्त एकदा राणी पद्मिनीला पाहू दे. मी तिच्या सौंदर्याची खूप प्रशंसा ऐकले. एवढं झालं की मी पुन्हा दिल्लीला जाईन. सुरुवातीला खिलजीचा हा प्रस्ताव ऐकून राजा रतनसिंग क्रोधित झाला. पण यावर एक तोडगा काढण्यात आला. तो म्हणजे खिलजीला राणीचं प्रतिबिंब एका आरशात दाखवलं जाईल. कारण एवढ्या छोट्या गोष्टीवरून राजा रतनसिंग चितोडच्या सैनिकांना मृत्यूच्या दारात उभं करू शकत नव्हता. अखेर खिलजीने पद्मिनीचं सौंदर्य पाहण्यासाठी महालात प्रवेश केला. राणी पद्मिनी दूर एका उंच महालात उभी राहिली आणि आरशाच्या मदतीने खिलजीला तिचं दर्शन घडवून आणलं. इतक्या दुरून राणीचं ते सौंदर्य पाहून खिलजीच्या मनातील राणी पद्मिनीला मिळवण्याची इच्छा अजून प्रबळ झाली. किल्ल्याच्या बाहेर निघताना राजा रतनसिंगला बोलण्यात गुंतवून खिलजी त्याला सात दरवाजांच्या पलीकडे घेऊन आला आणि तिथे दबा धरून बसलेले त्याचे सैनिक रतनसिंगला कैद करून किल्ल्याबाहेर घेऊन गेले. खिलजीच्या हाती आता हुकमाचा एक्का लागला. त्याने राणी पद्मिनीला एक संदेश पाठवला. त्यात लिहिलं होतं की जर राणी स्वतःला खिलजीच्या स्वाधीन करेल तर तो रतनसिंगला कैदेतून मुक्त करेल. स्वतःच्या पतीला सोडवण्यासाठी राणीने ही अट स्वीकारली. पण तिने सुद्धा दोन अटी खिलजी पुढे ठेवल्या. त्या म्हणजे तिच्यासोबत तिच्या सातशे दासी पण तिच्या देखरेखीसाठी येतील आणि दुसरी अट ही होती की ती तिच्या पतीला शेवटचं एकांतात भेटू इच्छिते. अशा या दोन अटी तिने खिलजीसमोर ठेवल्या. खिलजीला या अटींवर काहीच हरकत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी चित्तोड किल्ल्यातून सातशे पालख्या खिलजीच्या छावणीकडे यायला निघाल्या. त्या पालख्या पाहून खिलजी खुश झाला, पण त्याला हे माहीत नव्हतं की त्या पालखीत शस्त्राधारी सैनिक बसलेत आणि पालखी उचलणारे सुद्धा सैनिकच आहेत. बेसावध असलेल्या खिलजीच्या सैनिकांवर रतनसिंगच्या सैनिकांनी चपळाईने हल्ला चढवला आणि राजा रतनसिंगला कैदेतून सोडून पुन्हा किल्ल्यात घेऊन आले. या घटनेनंतर अधूनमधून छोट्या मोठ्या चकमकी दोन्ही सैन्यात सुरू राहिल्या. पण हळूहळू चित्तोडचे सैनिक वीरगतीला प्राप्त होऊ लागले. किल्ल्यावरची रसद पण आता पूर्णपणे संपत आली होती. जेव्हा राणी पद्मिनीला चितोडची हार दिसू लागली तेव्हा तिने खिलजीच्या स्वाधीन होण्यापेक्षा आगीला कवटाळणं पसंत केलं. या प्रथेला रजपुतांमध्ये जोहर म्हणतात. शेवटच्या क्षणी राजा रतनसिंग आणि त्याचे साथीदार मुठभर सैन्यांना घेऊन विशालकाय मुघल सेनेवर तुटून पडले. याचवेळी किल्ल्यात तीन ठिकाणी प्रचंड अग्नी प्रज्वलित करण्यात आला होता. राणी पद्मिनीसोबत सगळ्या रजपूत महिलांनी त्या अग्नीत प्रवेश करून इतिहासात अमरत्व मिळवलं. ज्या सौंदर्यावर पूर्ण चित्तोडला गर्व होता ते सौंदर्य आहुती बनून अग्नीमध्ये सामावलं होतं. राणी पद्मिनीने आपल्या आत्मसन्मान आणि आत्मबलिदानाने इतिहासात अढळ स्थान मिळवलं. खिलजी जेव्हा किल्ल्यात पोहोचला तेव्हा त्याच्या हाती लागली जळलेल्या देहांची राख. चित्तोडचा किल्ला आजही या बलिदानाच्या जखमा अंगावर घेऊन अश्रू ढाळतोय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे जे जे नवीन व्हिडिओ येतील त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.